आज आपण आलो आहोत malshej ghat या ठिकाणी. का म्हणजे अहो पाऊस पडायला लागलाय आणि पावसाळ्यातलं सर्वात प्रसिद्ध आणि मुंबईकरांचं तर स्पेशली आवडतं ठिकाण फिरण्यासाठी ते म्हणजे malshej ghat. पाऊस पडला की माळशेज घाटाकडे जाणारे रस्ते अगदी गाड्यांनी भरून जातात. तशीच आमची ही एक गाडी निघाली माळशेज घाटच्या दिशेने. malshej ghat हा पावसाळ्यात स्वर्गरूपी असतो, याचा अनुभव प्रत्येकालाच घ्यावासा वाटतो आणि तो अनुभव घेण्यासाठी जो प्रवास आपण करतो तो प्रवासही स्वर्गमय असतो. माळशेज घाटला गेल्यानंतर फक्त माळशेज घाटच नाही तर माळशेज घाटा शेजारी दडलाय अगदी निसर्गाचा अप्रतिम असा दागिना आणि तोच आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जसे तुम्ही ड्रोन शॉट्स बघितले असतील अशा अतिशय सुंदर ठिकाणी चाललोय, म्हणजेच माळशेज घाटात. आणि त्यानंतर khireshwar village स्टे करायचा आपला प्लॅन आहे. हे सर्व प्लॅनिंग ज्यांनी बनवलंय तो आपला गणेश आपल्यासोबत आहे.
Hi, good morning guys.
आत्ता वाजलेत सकाळचे 8 वाजायला आलेत ऑलमोस्ट. शनिवार आहे आज, so it might be crowdy at Malshej Ghat. Aniket म्हणून आमचा अजून एक मित्र येतोय, तोही येईल. तर जाऊया, आपली जर्नी कशी होती, काय एक्सपिरियन्स येत आहेत, काय वॉटरफॉल्स बघायला मिळतात आणि malshej ghat या monsoon मध्ये किती सुंदर दिसतोय हे सगळं तुम्हाला बघायला मिळेल. Stay tuned. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर राकेश आता गाडी चालवतोय आणि त्याच्या व्लॉगिंगची रिस्पॉन्सिबिलिटी मी घेतली आहे. आणि सध्या आम्हाला इथे जायला अजून 3 तास लागणार आहेत आणि इथे थोडंसं ट्रॅफिक लागलं आहे उल्हास रिव्हरच्या ब्रिजच्या अलीकडे. आणि आम्ही शहापूरचा रस्ता निवडला आहे जाण्यासाठी, कारण की तो बदलापूरचा पण एक ऑप्शन आहे. लास्ट टाइम मी बदलापूरने गेलेलो माळशेज घाटला, because या रस्त्याचं तेव्हा काम चाललेलं, पावसाळा होता त्यामुळे. पण हा रस्ता फास्टेस्ट आहे, हा रस्ता सिनिक व्ह्यूज जास्त आहे. बदलापूरचा रस्ता तुम्हाला डायरेक्ट मुरबाडला कनेक्ट करतो आणि हा कल्याण मार्गे, शहापूर मार्गे, मुरबाड मार्गे तुम्ही जाऊ शकता इथून. पण हा फास्टेस्ट आहे बदलापूरपेक्षा.
आपण रोजच्या आयुष्यामध्ये ट्रॅव्हलिंग हा विषय इग्नोर करतो, त्याला फारसं महत्त्व देत नाही. पण ट्रॅव्हलिंग ही एक अशी गोष्ट आहे की ज्याच्यामधून आपल्याला आयुष्य कसं जगावं आणि आयुष्यामध्ये पुढे काय करता येईल आपल्याला, या सगळ्या गोष्टींचा मार्ग सापडतो. त्याचं कारण आहे की ट्रॅव्हलिंगमध्ये आपण आपले स्वतःचे असतो आणि त्याहूनही पलीकडे जाऊन आपण आपल्या स्वतःला वेळ देत असतो, स्वतःला प्रायोरिटी देत असतो. म्हणूनच ट्रॅव्हलिंग हा आयुष्यातला फार महत्त्वाचा भाग आहे. तुम्हीही travel नक्की करा.
हा बोगदा क्रॉस केलात ना की माळशेजचा सगळ्यात आयकॉनिक जो पॉईंट येतो ना, जो सगळे रील्समध्ये व्हिडिओजमध्ये बघतात, तो आयकॉनिक पॉईंट येतो, तो तिथेच चाललोय आपण आता. काय काय बोलताय गणे? माळशेज पगलू.
हा, कॅमेरा सांभाळ.
इथे आलात तर माकडांपासून थोडंसं सावधान राहावं लागेल, कारण हातातून खेचून पळू शकतात ते. काही सुद्धा खाण्याचं सामान असेल तर नक्कीच, आणि कॅमेरा वगैरे पण. लोक एवढी आता शिवी आलेली पण जाऊ द्या, की इथल्या दगडांवरती पण लिहून ठेवलंय बघा, लव लव प्रेमिका. ह्यांच्या प्रेमिका इकडे येऊन वाचतात काय माझं नाव लिहिलंय की नाही. मंडळी, आपण चाललोय khireshwar विलेजला आणि जाताना इथे बॅकवॉटरचा जो व्ह्यू आहे ना तो खतरनाक आहे, तुम्ही बघा. हा जो काही तुम्ही नजारा बघताय ना, हा नजारा आहे माळशेज घाटातून khireshwar गावाकडे जाणाऱ्या रस्त्याला. हा नजारा इतका सुंदर आहे, आम्हाला इथे थांबून ड्रोन शॉट घेण्याचा मोह काही आवरला नाही. इतकी जबरदस्त हवा इथे होती की ड्रोन रिस्कमध्ये होता आणि रिस्क घेणं आपलं पहिल्यापासूनचं आवडतं काम.
मंडळी, तुम्ही जर माळशेजला आलात ना, नक्की khireshwar village जाणारा जो रस्ता आहे तो तुम्ही एक्सप्लोअर करा. भाई, स्वर्ग स्वर्ग काय असतो हे बघायचं असेल तर नक्की एक्सप्लोअर करा. तर मी इथून जेव्हा नेहमी राईडला जायचो ना, बाईक राईडला, तेव्हा लडाखमध्ये जी पँगॉंग लेक आहे जम्मू लडाखच्या रोडला, तर ते पँगॉंग लेकचा व्ह्यू इथे नेहमी दिसायचा आणि मी थांबून फोटो काढायचो. तर तो त्यापेक्षा सुंदर व्ह्यू म्हणेन मी इथे. तर आज मला इथेच येतोय माहित नव्हतं. khireshwar village Ganesh घेऊन आला मला, ऍक्च्युली सरप्राईज होतं माझ्यासाठी. जबरदस्त आहे. तुम्ही जर आलात माळशेज घाटात तर नक्की या रोडनी एकदा, त्याच्या डॅमचं बॅकवॉटर आहे, त्याच्या बाजूचा रस्ता आहे, त्या रस्त्याने नक्की एकदा या. समोर खूप पाऊस दिसतोय आणि अजिबात तिकडे व्हिजिबिलिटी नाहीये समोर. गणेश, पाऊस आहे पुढे भरपूर.
हो.
khireshwar village मध्ये पाऊस आहे, मजा येते. इतकं शांत वातावरण आहे ना इथे आणि हिरवगार, जबरदस्त.
समोर दाखव ना काय दिसतंय.
बघा, I don't know camera किती जस्टिस करतोय आणि हे वायपर्स पण मध्ये मध्ये खूप <laughs> हे होत आहे. जबरदस्त. तर मंडळी, आपण khireshwar गावात पोहोचलोय आणि आपण कुठे थांबतोय तर इथे Flamingo restaurant आणि रिसॉर्ट आहे, इथे आपण थांबतोय. कोंडी भाऊ आहेत, आलात तर यांना नक्की कॉन्टॅक्ट करा, मी डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देतोय. समोर तुम्ही व्ह्यू बघू शकता, या व्ह्यू साठी हे सर्व वर्थ आहे. खतरनाक व्ह्यू, वाह. khireshwar गाव या दिवसांमध्ये धुक्याची आणि ढगांची चादर ओढूनच जणू काही बसलाय असा भास होतो. मनोरंजनासाठी इंटरनेटची गरजच आहे असं काही नसतं, हे या चिमुकलीकडून शिकायला मिळालं. या हापशाचं पाणी इतकं थंडगार होतं की प्रवासाचा सगळा क्षीण एका सेकंदात दूर झाला. khireshwar village हे हरिश्चंद्रगडाच्या वाटेवरती लागतं माळशेजवरून जाताना. अजूनही हरिश्चंद्रगडाला जाण्याच्या 2-3 वाटा आहेत, गणेश सांगेल ते तुम्हाला कोणत्या आहेत, पण इथून जर गेलात तर तुम्हाला जास्त बेटर वाट पडतं.
ऍक्च्युली माळशेज लगेच येतं पाचनाई गावाला जाईपर्यंत, म्हणजे राजूरला जावा, त्यानंतर तिथून मग पाचनाईला जावा, पाचनाईवरून मग ट्रेक आहे. आणि पण ह्या गावात कसं आहे की khireshwar लगेच तुम्ही माळशेज घाटातून 5 किलोमीटर आत आला तर khireshwar वाया khireshwar केलं तर तुम्हाला फास्टर होईल. पाचनाईला जायलाच खूप वेळ लागतो जवळपास, कारण की तुम्ही इगतपुरीवरून राईड घेणार, मग राजूरला जाणार.
कळसुबाईच्या रोडने, मग तो जास्त वेळ घेतो. इथे कसं आहे, इथे जवळ आहे, पण इथला ट्रेक थोडा कठीण आहे.
ओके.
पाचनाईचा कठीण आहे, एकदम इझी ट्रेक आहे. म्हणजे तिथे पायऱ्या आहेत, सगळं आहे तिथे. इथे थोडंसं तुम्हाला ट्रेल आहे चांगली, थोडीशी थकवणारी ट्रेल आहे. म्हणजे एक इन्सिडेंट सांगायचा आहे की एक ग्रुप आलेला इथे खिरेश्वरला आणि ते लोक वरती चढायला निघाले त्या दिवशी आणि त्यांचं असं होतं वरून चढून संध्याकाळी पण खाली यायचं, त्यामुळे ते जेवले पण नाहीत. पण ते वरती गेल्यावर धुकं इतकं दाट होतं त्या दिवशी की ते 48 तासासाठी हरवले
ते मागच्या पावसाळ्यातली घटना काय?
त्याच्या मागच्या पावसाळ्यातले.
अच्छा.
येस, त्यामुळे ह्या वाटेने जर जाताय तर गाईड घेऊन जावा, एकटं जाण्याचं धाडस करू नका.
हां,
पाचनाईवरून तर तुम्हाला गाईडची गरज नाही, ते सरळ सरळ सिंपल मार्ग आहे. पण हा थोडा कठीण मार्ग आहे, पण हा मोटरेबल थोडा बेटर आहे.
पायऱ्याच आहेत ना
म्हणजे लवकर तुम्ही पोहोचता, लवकर तुमचं ट्रेकिंग स्टार्ट होतं.
आणि सीनिक आहे खूप जास्त.
सिनिक पण आहे आणि पाचनाईला जायला मिळेल.
ओके.
हा, आणि नळीची वाट तर पावसाळ्यात बंदच असते, त्यामुळे म्हणजे better is Pachnai, easy trek आणि कमी टाइम टेकिंग khireshwar.
हो. ओके. कारण इथला व्ह्यू बघा ना तुम्ही, हा व्ह्यू बघितल्यानंतर कोणीही इथे हरवून जाईल अशा पद्धतीचा व्ह्यू. तिथे ढगांमध्ये लपलेला आहे ना, तो आहे हरिश्चंद्रगड आणि आपण तिथे समोर थांबतोय, त्याला समोरच वॉटरफॉलचा व्ह्यू आहे आपल्याला. फ्लेमिंगो रिसॉर्टच्या गच्चीवरती आलोय आणि इथून व्ह्यू बघा, हवा बघा काय सुटली आहे जबरदस्त. माळशेज घाटामध्ये MTDCचं सुद्धा राहण्याचं ठिकाण आहे. इथून एंट्री करून असं सरळ आतमध्ये जायचं आहे. त्याच्या आधी इथे व्ह्यू पॉईंट आहे, तो व्ह्यू पॉईंट आपण बघूया. आपण MTDCमध्ये नाही जात आहे, आपण दुसरीकडे राहणार आहोत. फक्त पाऊसच नाही तर गार हवा सुद्धा सुटली आहे,
ते पडत आहे पावसाचे.
गारा पडल्यासारखा ना. चहा पिऊया इकडे गणेश, बट बनवून देत असेल तर.
उन्होंने पूछा क्या मिलता है इन नज़ारों से तुम्हें, अब कैसे बताए कि दिल का सुकून मिलता है इन नज़ारों से हमें. जब जब कान बंद कर लेती है ये दुनिया हमारा ना सुनने के लिए, यही वो नज़ारे हैं जो कहते हैं आओ हमें सुनाओ, बाहें फैलाए खड़े हैं हम तुम्हारे लिए. हे नजारे आहेत ना, हेच तुमच्यातलं तुम्हा स्वतःला शोधण्यासाठी खूप मदत करत असतात. ट्रॅव्हलर लोक, रायडर्स, ट्रेकर्स यांना जज केलं जातं बऱ्याचदा की हे फिरत असतात मज्जा मारण्यासाठी. नाही, मज्जा येते हा भाग वेगळा, पण हा प्रयत्न असतो स्वशोधाचा आणि ते तुम्ही स्वतः गेल्याशिवाय तुम्हाला नाही कळणार. म्हणून म्हणतो, उठा, फिरा, अनुभव घ्या. काय माहिती हे आयुष्य पुन्हा मिळेल नाही मिळेल. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची एक तरी travel स्टोरी बनवा. स्वतःची काळजी घ्या, घरच्यांची काळजी घ्या. Be happy, keep smiling. Jai Hind, Jai Maharashtra.